तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये जाता, मात्र पोलीस तुमची तक्रार घेत नाहीत. पोलीस तुमची तक्रार घेण्यास टाळाटाळ करतात. पहा E R news मराठीचा यावरचा स्पेशल रिपोर्ट. अनेक वेळा एखादा गुन्हा घडतो, पण पोलीस स्टेशनमध्ये गेले की तक्रार ऐकून घ्यायलाच टाळाटाळ होते. पण अशा वेळी आपण काय करायचं? याचं उत्तर आहे भारतीय दंड प्रक्रिया संहितेतील कलम एकशे छप्पन्न तीन होतं. होय, या कलमानुसार जर पोलीस तुमची एफ आय आर नोंदवायला नकार देत असतील तर तुम्ही थेट न्यायालयात अर्ज करू शकता. कलम एकशे छप्पन्न तीन नुसार तक्रारदार व्यक्तीने कोर्टात प्रतिज्ञापत्रासह अर्ज करायचा. न्यायालय या अर्जाचा विचार करून संबंधित पोलीस स्टेशनला थेट एफ आय आर नोंदविण्याचे आदेश देऊ शकते. आता तुम्ही म्हणाल, या अगोदर अशी काही प्रकरणे घडली आहेत का? त्याची उदाहरणे खालीलप्रमाणे पहा. बोरिवली प्रकरणात एका पीडित महिलेला पोलिसांनी तक्रार नोंदवायला नकार दिला, पण तिनं न्यायालयाचा दरवाजा ठोठावला आणि कोर्टाच्या आदेशावरून एफ आय आर नोंदवला गेला. दुसरं उदाहरण म्हणजे हिंगणघाट प्रकरणात एफ आय आर तर नोंदवली गेली, पण पुढील कारवाई झालीच नाही. तिथंही न्यायालयाच्या हस्तक्षेपामुळे पोलिसांना जबाबदारीने तपास करावा लागला. कायद्याची माहिती म्हणजे तुमचा अधिकार. तक्रारीकडे दुर्लक्ष झालं तरी न्यायालयाचा दरवाजा तुमच्यासाठी उघडाच आहे. तर आता घाबरू नका, माहिती असली की न्याय मिळणं नक्की. अशाच उपयुक्त कायदेशीर माहितीसाठी पाहत रहा E R news Marathi. धन्यवाद.